गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
शिवगौरी नंदना मोरया गजानना गजवदना.
शिवगौरी नंदना मोरया गजानना गजवदना.
पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
हेची मागणे जन्मोजन्मी,
हेच मागणे जन्मोजन्मी,
हेची मागणे जन्मोजन्मी,
हेच मागणे जन्मोजन्मी.
घडो तुझी सेवा रे देवा, घडो तुझी सेवा.
घडो तुझी सेवा रे देवा, घडो तुझी सेवा.
गौरीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
गौरीचा नंदना मोरया गजानना गजवदना.
गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तजना.
गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तजना.
गजानना गजानना गौरी नंदन गजानना.
गजानना गजानना गौरी नंदन गजानना.
गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तजना.
गजानना गजानना सांभाळ आपल्या भक्तजना.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मल्लेश्वरा मोरया.
मोरया मोरया गौरी दुर्गा मोरया.
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया.
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया
तू कर मोरया.
मोरया मोरया
दुर्गकर्ता मोरया. मोरया मोरया दुर्गकर्ता मोरया.
मोरया मोरया दुर्गहर्ता मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा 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 तुकाराम.
ज्ञानबा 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 तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
देवा विठ्ठला.
देवा विठ्ठला.
देवा विठ्ठला.
देवा विठ्ठला.
भक्तासाठी धावून आला देवा तो विठ्ठला.
भक्तासाठी धावून आला देवा तो विठ्ठला.
आई बाबांना ताण लागले बाळ गेला पाण्याला.
आई बाबांना ताण लागली बाळ गेला पाण्याला.
आई बाबांना ताण लागले बाळ गेला पाण्याला. बोला पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की.
विटेवरी उभा त्याचा कडेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा त्याचा कडेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ.
हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटला. अगं राधे तू हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटला. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा. राधे तू हळूहळू चालना.
गोपाल कृष्ण भगवान की, भारत माता की, छत्रपती जी महाराज की, सर्व संतन की, मंगलमूर्ती अवधूत चिंतन श्री जगदंबा माता की. आपला 75% आवाज आणि यांचा 99% आवाज मिळून आता एकदा मोठ्यांदा गजर होऊ दे. सगळ्यांनी मिळून मोठ्यांदा गजर करूया. पंढरीनाथ महाराज की. आवाज आलाच पाहिजे बरं का, चुकारपणा नाही करायचा. मोठ्यांदा गजर. गोपाल कृष्ण भगवान की, भारत माता की, सब संतन की, पूर्ण मात की, जगदंबा दुर्गा माता की, अवधूत चिंतन श्री. या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. अंबा भवानी मा जय जय भवानी मा, अंबा भवानी मा जय जय
भवानी मा अंबा भवानी.
काली भवानी मा दुर्गा भवानी मा,
भवानी मा दुर्गा भवानी मा.
काली भवानी मा दुर्गा भवानी मा,
काली भवानी मा दुर्गा भवानी मा.
अंबा भवानी मा जगदंबा भवानी मा,
अंबा भवानी मा जगदंबा भवानी मा.
अंबा भवानी मा जगदंबा भवानी मा,
अंबा भवानी मा जगदंबा भवानी मा.
जय जय भवानी मा अंबा भवानी मा, जय जय भवानी मा अंबा भवानी मा जय जय
भवानी मा अंबा भवानी.
जय जय भवानी मा की. गोपाल कृष्ण भगवान की. सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. भारत माता की. सब संतन की. छत्रपती शिवाजी महाराज की. जगदंबा माता की. जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. ज्यांनी गजर केला त्या सगळ्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करते, त्यांचे आभार मानते आणि त्यांना त्यांचं अभिनंदन करते बरं का. ज्यांच्यावरती शक्तीची खऱ्या अर्थानं कृपा आहे त्यांना गजर करता आलाय, पण शक्ती ज्यांच्यापासून लांब आहे त्यांनी जरा चुकारपणा केला बरं का. जय राधे जय राधे जय राधे जय श्री कृष्ण ओ जय राधे जय राधे जय राधे जय श्री कृष्ण ओ जय राधे जय राधे जय राधे जय श्री कृष्ण ओ जय राधे जय श्री कृष्ण ओ जय राधे जय श्री कृष्ण ओ जय श्री कृष्ण ओ जय श्री कृष्ण ओ जय राधे. गोपाल कृष्ण भगवान की, जगदंबा माता की, सद्गुरुनाथ महाराज की. सुख करता कृपा वरदाची सर्वांगी सुंदर
सिंदुराची कंठी जळते
कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
जय देव जय देव जय
अशी जागा बघून छान सुंदर बघून बाजूला व्हा. सगळ्यांनी छान एकत्र या आरतीसाठी. गौरी कुमरा संत नागरोनी गुरु केशरा नीलकंठ मुकुट शोभतो बरा मुकुंदे मुकुटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. नाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की, सब संतन की, मंगलमूर्ती जगदंबा माता की. उद्यापासून येताना रिकाम्या हाती यायचं नाही, कोणीही रिकाम्या हाती यायचं नाही. येताना दोन दोन श्रोते घेऊन यायचे. आपल्या एवढ्या जणींचा आवाज फार कमी आहे, आवाज कमी आहे. आवाज वाढावा वाटत असेल ना तर सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे बरं का. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे ना, नातेवाईक असतील, मैत्रिणी असतील, शेजार पाजारी असतील, जास्तीत जास्त संख्येनं आपण सगळे एकत्र येऊयात. राधे जय राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे जय राधे जय राधे म्हणा, जय राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे जय राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे जय म्हणा, जय श्री कृष्ण बोलो जय राधे. नमो महालक्ष्मी जय नमो नमो, जय जय दुर्गे नमो नमो, जय जय दुर्गे नमो नमो, जय जय Durge Namo.
आपण पाहत आहात Unique Goa. Subscribe, share, like Unique Goa.